नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, बदल्या स्थगित, निर्णयाकडे लक्ष, पोर्टलवरील संदेश झळकला. आता पाच मे रोजी न्यायालयात होणार आहे सुनावणी. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला चोवीस एप्रिलपासून सुरुवात झाल्यानंतर पात्र गुरुजींना सुटकेचा श्वास सोडला होता. असं असताना काही शिक्षकांनी या बदली प्रक्रियेतील निकषांच्या अनुषंगाने कोर्टात धाव घेतली असता स्थगिती देण्यात आली आहे. तसा मेसेज पोर्टलवर झळकला आहे. या प्रकरणी आता पाच मे रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाकडे गुरुजींचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ग्रामविकास विभागातून द्वारे ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. चोवीस एप्रिलपूर्वी सर्व शिक्षकांनी आपली माहिती ऑनलाईन भरण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार शंभर टक्के शिक्षकांनी माहिती भरली. त्यामुळे जिल्ह्यात किती जागा मंजूर आहेत व किती शिक्षक कार्यरत आहेत यासंबंधी चित्र स्पष्ट झाले होते. यानंतर गुरुवारपासून पोर्टलवर रिक्त जागांची माहिती भरण्याचे काम सुरू झाले होते. यासाठी अठ्ठावीस एप्रिलपर्यंत डेडलाईन होती. असे असताना जिल्ह्यातील काही शिक्षकांनी बदली प्रक्रियेच्या अनुषंगाने न्यायालयात धाव घेतली. त्यानुसार न्यायालयाने जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला स्थगिती देत पाच मे रोजी सुनावणी ठेवली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर बदली प्रक्रियेच्या पोर्टलवर तसा मेसेज झळकला आहे. त्यामुळे आता न्यायालयाच्या निर्णयाकडे बदलीस पात्र शिक्षकांच्या नजर लागल्या आहेत. कोणत्या मुद्द्यावरून न्यायालयात धाव घेतली आहे बघा. आप आपसे आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा ज्या शिक्षकांनी लाभ घेतला आहे अशा दोन शिक्षकांना त्या त्या जिल्ह्यात सेवा ज्येष्ठतेचा लाभ घेताना जे शिक्षक सेवेने कनिष्ठ आहेत त्यांची सेवा ज्येष्ठता त्याला जिल्हांतर्गत बदलीमध्ये देण्यात येईल असा शासन निर्णय. आंतरजिल्हा बदली झालेल्या अशाच काही शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली आहे. काही कनिष्ठ शिक्षकाप्रमाणे सेवा ज्येष्ठता बदलीसाठी ग्राह्य धरावे असं त्यांचं म्हणणं आहे. संच मान्यता बारा बारा मे रोजी सुनावणी. संच मान्यतेच्या अनुषंगाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढला आहे. या आदेशामुळे एक एक जिल्ह्यातून शेकडो सं शेकडोच्या संख्येने पदं कमी होणार आहेत. शास हा शासन निर्णय रद्द करण्यात यावा यासाठी काही शिक्षकांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. या प्रकरणाचा आता बारा मे रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीत नेमकं काय होतं, न्यायालय काय निर्णय देते याकडे सगळ्या शिक्षकांचं लक्ष लागलं आहे. तीन संवर्गांतर्गत बदल्या. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेत चार संवर्ग करण्यात आले आहेत. यामध्ये विशेष शिक्षक विशेष शिक्षक एक अंतर्गत गंभीर स्वरूपाचे आजार, विधवा, परित्यक्त्या, कुमारी शिक्षक व त्रे त्रेचाळीस वर्षातील शिक्षकांचा समावेश आहे. संवर्ग दोनमध्ये पतीपत्नी एकत्रीकरणाअंतर्गत तीस किलोमीटरच्या बाहेर कार्यरत असणाऱ्या पतीपत्नी यांना बदल बदली प्रक्रियेस प्राधान्य देण्यात येते. संवर्ग तीनमध्ये अवघड क्षेत्रातील शाळावरील शिक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर उर्वरित शिक्षकांचा संवर्ग चारमध्ये समावेश असतो. चोवीस एप्रिल रोजी सुरू झाली होती प्रक्रिया. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया चोवीस एप्रिलपासून सुरुवात झाली होती. रिक्त जागांची माहिती भरण्यासाठी अठ्ठावीस एप्रिलपर्यंत मुदत होती. त्यातपूर्वी न्यायालयाने पाच मेपर्यंत स्थगिती दिली आहे. तर बघा आता अशा प्रकारे पाच मे रोजी निकाल लागणार आहे. तर त्या निकालानंतर आपल्याला समजणार की यावर्षी शिक्षक बदली प्रक्रिया होते का होत नाही, तर हे आपल्याला कन्फर्म समजेल. तर बघा आपल्याला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.